तर गायज आता आपण अं, बघू शकतो की सगळे म्हणजे देवाचं वगैरे दर्शन करून आम्ही इथे सगळेजण बसलेलो आहोत. हायच का हाय करा काय ती सकाळ बघू शकता आपण कशा म्हणजे वारकरी वगैरे बघू शकतात. तोच अजून तेच तेच ते तेच आनंद, तेच अं, जल्लोष वगैरे सगळा चालू आहे. म्हणजे किती जरी केलं तरी किती जरी केलं तरी आपण म्हणजे तो देवापासून लांब जाऊ शकत नाही. तो मोह, तो आपला आनंद देवापासून लांब जाऊ शकत नाही. एवढं आपण बघू शकता तरी पण हा आनंद परत अं, बघणं शक्य नाही. बघू तर. तरी मला असं वाटतं की सगळ्यांनी म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या मुलांनी वगैरे जे यंग आहेत त्यांनी तर दिंडीला यावं.
आयुष्यात एकदा तरी.
आयुष्यात तरी एकदा तरी येऊन जावं, दिंडी पाय दिंडी क- करावी. अं, निदान एक अं, दोन किलोमीटर तर असावी ती. अं, तसंच आपण
राया.
<laughs> तरी आपण अं, रोहन जाधवला त्यांचं मत मांडणार आहेत, चार शब्द मांडू शकता तुम्ही.
बाय.